नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत निशिगंध या फुलझाडाविषयी अतिशय सुंदर आणि सोपी मराठी माहिती. निशिगंध हे अतिशय मोहक व सुवासिक फूल आहे. निशिगंधाला रजनीगंधा, गुलछडीही म्हणतात. रात्री निशिगंधाचा सुगंध अधिकच दरवळतो. भारतात निशिगंधाची लागवड पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, मणिपूर, तामिळनाडू, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यात होते. पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीत निशिगंध लागवड करता येते. मार्च ते मे लागवडीस योग्य काळ असतो. लागवडीनंतर 3.5-4 महिन्यांनी फुले तोडण्यास येतात. निशिगंधाची पाने हिरवी, लांब, अरुंद गवतासारखी पण मऊ असतात. फुलांचा दांडा खोडासारखा पानांच्या समूहातून बाहेर येतो. यास 25 ते 30 फुले येतात. ही कंदवर्गीय वनस्पती आहे. फुलांच्या दांड्यास कळी या नळीप्रमाणे येतात, त्यामुळे निशिगंधास tuberose असे म्हणतात. फुले सतत काढल्यानंतर आणखी येत राहतात. निशिगंधाची फुले शुभकार्यामध्ये सजावट करण्यासाठी तसेच हार, वेण्या, गजरे, पुष्पगुच्छ मध्ये वापरतात. निशिगंधाच्या तेलाचा उपयोग ॲरोमा उपचार, सुगंधी द्रव्य, साबण, उदबत्ती, शॅम्पू इत्यादीसाठीही वापरतात. उत्तम मोहक सुवासामुळे निशिगंधाला देशात परदेशातही मागणी खूप आहे. असा हा कंदवर्गीय निशिगंध केवळ सुगंधीच नाही तर अतिशय उपयुक्त आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी माहितीसाठी आमचे Writing Forever अवश्य सबस्क्राईब करा.